काय सांगाल?
तर आज छत्रपती संभाजीनगरमध्ये मी आलेलो आहे. त्याचं कारण हे आहे की मराठवाड्यामध्ये धाराशिव, उस्मानाबाद जिल्हा असेल, त्यानंतर बीड जिल्हा, जालना जिल्हा आणि औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि अनेक गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्यामुळं मी आज या चार जिल्ह्याचा दौरा मी केलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. त्यांना चांगली भरीव मदत मिळावी अशी आपली अपेक्षा आहे. त्यासाठी ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या संबंधामध्ये सरकारने विचार करावा. त्यानंतर दिल्ली सरकारकडूनही काय मदत मिळवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि माझं का कॉर्पोरेट जे उद्योगपती आहे, या उद्योगपती आहेत, बऱ्याच बँका आहेत, त्यांच्याकडे सी एस आर फंड असतो. त्या माध्यमातून जर त्यांनी एखादा जिल्हा तालुका जर त्यांनी दत्तक घेतला तर त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना चांगली मदत होऊ शकेल. अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही सोयाबीन लावलं होतं, आम्ही इतर पिकं लावली होती, त्याला आमचे लाख लाख रुपये आमचा खर्च आलेला आहे आणि त्यामध्ये आम्हाला आठ दहा हजार रुपये मिळणार, त्याच्यामध्ये आम्हाला काहीच त्याचा उपयोग नाही आहे. त्यामुळं त्यांचं जीवन जे आहे त्यांचं पुनर्वसन किंवा त्यांना पुन्हा शेतकऱ्यांना जे ताकद देण्यासाठी सरकारने थोडंसं पैसे वाढवले तर ओला दुष्काळ जाहीर केला तर पैसे जास्त मिळतील. भारत सरकारने काय दिले तर त्याची मदत होऊ शकेल. आणि उद्योगपती आणि कॉर्पोरेट आणि बँका ज्या आहेत त्यांच्या मार्फती जर अशा पद्धतीने काय मदत दिली तर पूर्णपणे पाण्याने भरलेली शेती मी बघितली. कापसाची शेती असेल, सोयाबीनची शेती असेल, ऊस अनेक ठिकाणी कोसळलेले आहेत आणि सगळं पाणी त्या शेतामध्ये भरलेलं आहे. एवढा प्रचंड मोठा पाऊस यावर्षी झालेला आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. म्हणून त्या मी या दौऱ्यावर आलो होतो. त्यानंतर आदरणीय भंते विश्वनाथानंदजी यांचं श्रामणेर शिबिर या ठिकाणी चालू आहे अशी माहिती विजय मगरे यांनी मला दिली आणि या ठिकाणी भेट देण्यासाठी मी आलेलो आहे. या ठिकाणी त्यांचं निवेदनही मला मिळालेलं आहे आणि त्यांनी मागणी केलेली आहे की पंधरा एकर जमीन जी आहे ती जमीन आमच्या नावावर, संस्थेच्या नावावर मिळाली पाहिजे आणि लवकरात लवकर तो विषय हा सुटावा अशी त्यांची भूमिका आहे. नक्की मी मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधून या संस्थेला पंधरा एकर जागा मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि या बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या बाजूचा जो परिसर आहे हा सगळा बुद्धमय परिसर झालेला आहे. अनेक जगातल्या बुद्धांच्या मूर्ती या ठिकाणी आहे आणि आपण पाहिलेलं आहे की व्हिएतनाम असेल, कंबोडिया असेल, थायलंड असेल, जपान असेल, श्रीलंका असेल, तैवान असेल, अशा अनेक देशामध्ये बौद्ध धम्म जाऊन पोचलेला आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जो बौद्ध धम्म आम्हाला दिलेला आहे त्या धम्माला पुढे घेऊन जाण्यासाठी, त्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी हे जे स्थळ आहे हे स्थळ अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यामुळं या ठिकाणी ज्या सोयी सुविधा आहेत त्या मिळवून देण्यासाठी नक्की मी प्रयत्न करणार आहे. दोन ऑक्टोबरला जो कार्यक्रम धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा होणार आहे त्यावेळेला लाखोच्या संख्येने लोक मराठवाडा आणि इतर ठिकाणाहून येतात, विदर्भातून येतात आणि त्यासाठी नक्की या कार्यक्रमाला काय मुख्यमंत्री फंडातून किंवा कल्चरल मिनिस्ट्रीकडून काय मदत मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. मी माननीय संजय शिरसाट जे सामाजिक न्यायमंत्री आहेत त्यांच्याशी बोलणार आहे आणि या कार्यक्रमाला भरीव अशी मदत प्रत्येक वर्षाला मिळेल या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करणार आहे.
साहेब, काही दिवसावर महानगरपालिका
छत्रपती
उचलत नाही.
जिल्हा परिषदचे इलेक्शन येत आहे.
जाऊ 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 जाऊ
त्याचं.
आज आज इथं एवढंच.
एकच. श्रामणेर शिबिर चालू असताना वीस.
पाच हजार वर्षापेक्षाही अधिक गुलामगिरीमध्ये पिचत पडलेल्या समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशोक विजयादशमीच्या दिवशी सीमोल्लंघन करून बौद्ध धम्माची दीक्षा दिली. आज येणारी जी विजयादशमी आहे त्या विजयादशमीला संपूर्ण मराठवाडा प्रांतातून अशोक विजयादशमीचं स्मरण करण्यासाठी आणि बाबासाहेबांना धन्यवाद देण्यासाठी आणि बाबासाहेबांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञाचं पालन करण्यासाठी मोठ्या संख्येने बुद्धलेणी औरंगाबाद संभाजीनगर येथे दरवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठा महोत्सव साजरा होत असतो. गेल्या पंचेचाळीस वर्षापासून सतत हा उपक्रम राबवत असल्यामुळे संपूर्ण मराठवाडा प्रांतातील उपासक उपासिका शुभ्र वस्त्रामध्ये बुद्धलेणीवर कमीत कमी सात ते दहा लाखापर्यंत मोठ्या संख्येमध्ये उपासक उपासिका पांढऱ्या शुभ्र वस्त्रामध्ये बुद्धलेणीवर येतात. बुद्धलेणीवर सकाळपासूनच कार्यक्रमाची सुरुवात होते. धम्मध्वजाचं ध्वजारोहण होतं, त्यानंतर भिक्खू संघाचे परित्राण पाठ लोककल्याणासाठी, त्यानंतर भिक्खू संघाचं भोजनदान आणि संपूर्ण दिवसभर स्टेजवर भिक्खू संघ बसून धम्मदेशना देतात. या धम्मदेशनेमध्ये श्रीलंका, थायलंड, ब्रह्मदेश, बुद्धगया येथील मोठे मोठे भिक्षू, विद्वान भिक्षू येऊन धम्मदेशना देतात. त्यानंतर या संपूर्ण मंडळीचं प्रबोधन करण्यासाठी काही सांस्कृतिक आणि गाण्यांचे, गीतांचे कार्यक्रमाने लोकांचं प्रबोधन केले जाते. तद्वतच औरंगाबाद शहरातील मान्यवर एस पी साहेब, महानगरपालिका आयुक्त, कलेक्टर साहेब अशा लोकांना निमंत्रित करून तेही या ठिकाणी शुभेच्छा देतात. तद्वतच आमदार, खासदार, काही नगरसेवक, आजी माजी ह्या सगळ्यांना या ठिकाणी निमंत्रित केले जाते आणि हे सर्व लोक शुभेच्छा देऊन बौद्ध जनतेचा उत्साह वाढवतात. तर अशा प्रकारे अशोक विजयादशमी हा महोत्सव औरंगाबाद शहरातील बुद्ध नागपूर नंतर प्रचंड गर्दी ओढणारा हे स्थळ आहे. बुद्ध लेणी म्हटल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर आणि जगभर सुद्धा कीर्ती या बुद्ध लेणी पसरलेली आहे. कारण अमेरिकेचे बौद्ध भिक्षू या ठिकाणी शिबिर करण्यासाठी, शिबिर घेण्यासाठी आलेत. Japan, Thailand, Tibet, Korea, Laos, Burma, Vietnam या सगळ्या देशातील लोक या बुद्ध लेणीवर येऊन त्यांनी ह्या लेण्याचं दर्शन घेतलं आणि या ठिकाणी खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर आपल्या संपूर्ण चॅनलचं मी स्वागत करतो, अभिनंदन करतो. अशोक विजयादशमीची ही बातमी आपण लोकांपर्यंत पोहोचवत आहात. खूप खूप धन्यवाद. मंगलकामना, आशीर्वाद.
ठीक आहे, thank you.
नाही नाही, बस.
विजयादशमी निमित्त काय काय उपाययोजना आहेत केलेल्या इथं?
काय काय कार्यक्रम आयोजित केलेले आपण?
लेणी कार्यक्रम काय काय आयोजित केलेले आहेत?
विजयादशमीला खास कार्यक्रम आहेत की भिक्खू संघाच्या धम्मदेशना, त्यानंतर काही मान्यवर जे काही कलेक्टर आहेत, कमिशनर आहेत, आयुक्त आहेत, या लोकांचं स्वागत आणि त्या लोकांचा संदेश, तर हे महत्वाचे उपक्रम आहेत. आणि त्यानंतर जे काही विदेशी बौद्ध भिक्षू आहेत त्यांची धम्मदेशना होणार आहे.
भीमगीताचा वगैरे काही कार्यक्रम राहणार आहे का यामध्ये?
भीमगीताचा कार्यक्रम ठेवला आहे. भीमगीताचा कार्यक्रम ठेवला.
भीमगीत बुद्ध गीतांचा कार्यक्रम सुद्धा खूप अगदी लोकांचा उत्साह वाढवण्यासाठी चांगले चांगले कलाकार गीत गाणारे या ठिकाणी निमंत्रित केलेले आहेत.
चलो ठीक.
धन्यवाद.